Nav Kesari न्यूजमध्ये आपलं स्वागत. आज आपण ठाण्यातील कोपरी आणि अष्टविनायक चौकापासून काही अंतरावर असलेल्या मीठबंदर परिसरामध्ये जे स्वामी समर्थांचा जो मठ आहे त्या मठाला भेट दिली. खरं महाराष्ट्र शासनाने लॉकडाऊनच्या काळामध्ये सर्व मंदिर परिसर आणि त्याचबरोबर देवदेवतांचे संपूर्ण धार्मिक जी स्थळं होती ती बंद करण्यात आली होती आणि आज पाडव्याच्या निमित्त परत महाराष्ट्र शासनाने मंदिरं खुली करण्यात आली. खरं लॉकडाऊनच्या काळामध्ये कोरोनाचा जो काळ होता, संपूर्ण जगावरती कोरोनाची महामारी होती आणि अशा परिस्थितीमध्ये संपूर्ण जगच लॉकडाऊन झालं आणि लॉकडाऊनमध्ये परमेश्वरही त्या कचाट्यातून सुटला नाही. पण आज महाराष्ट्र शासनानं हा लॉकडाऊनचा जो काळ थोडा ओसरल्यासारखा होता, पण भयही अजून इथंही संपलेलं नाही. कोरोनाचं भय अजूनही थैमान जगभरात आहे, परंतु काही सोशल डिस्टन्स आणि नियमाचं पालन करून आपण प्रत्येक ठिकाणी आज आपण ह्या ठिकाणी पाहिलं जातं, सोशल डिस्टन्सचा उपयोग करून अतिशय चांगल्या प्रकारचं ह्या परिसर आपण पाहिलं जातं. आज ह्या परिसरामध्ये आल्यानंतर आज आपल्याला असं समजतं की खरंच परमेश्वराचं जे चैतन्य आहे आणि परमेश्वराचं जे अस्तित्व किती मोठं असतं आपण पाहू शकाल. खरंच आज ह्या निमित्तानं माझ्याबरोबर काही मित्रमंडळी जोडलेली आहे, आपण त्यांना विचारू शकतो आणि त्यांचे संपर्क. दादा, आपण कुठून आलात?
मी किसन नगर वागळे इस्टेट ठाण्यातनं.
ठाण्यातून. 8 महिन्याचा जो लॉकडाऊनचा काळ होता आणि मंदिरं बंद होती आणि मंदिराबरोबर परमेश्वर आज लॉकडाऊन होते. आज जो उसांत आहे, आज कशा प्रकारे आज आपल्याला मनस समाधान वाटतंय?
समाधान म्हणजे असं हायसं वाटतंय की अक्षरशः म्हणजे ज्यावेळेला खबर आली की जपानमध्ये असं असं काहीतरी झालं आहे, तिथं सॉरी चायनामध्ये असं असं काहीतरी झालं आहे आणि तिथून सर्व जगभर हा काहीतरी एक वेगळा प्रकार, एक अदृश्य शक्ती पसरते आणि त्याच्यामुळे फार लोकांना एक भय निर्माण झालं होतं आणि ते भय आपल्यापर्यंत कधी येईल ह्याची अपेक्षा पण नव्हती आणि ते अचानकपणे असं येऊन धडकलं आपल्याजवळ की पूर्ण जगण्याची आशा आपली संपून गेलेली होती की आपल्याला भविष्य असेल की नसेल, कशा पद्धतीचं असेल. आणि अशातच इतकं भय निर्माण झालं की खाण्यापिण्याचे अनेक जणांचे हाल झाले. ते बघून आपल्यालाही पुढं भविष्यात काय असेल, मोठ्या मोठ्या लोकांचे आपण विदेशातले काही आपल्या जे देशातले अनेक जे म्हणजे अब्जाधीश लोकं होते त्यांचेही आपण जीवनशैली पाहिली तर पूर्ण उद्ध्वस्त झालेली होती. अशामध्ये आपलं काय होईल आणि ह्या एका भीतीनेच पूर्ण ग्रासलेलं होतं. आणि अशातच आम्हाला वाटलं की काय करावं पुढे. त्यावेळेला फक्त एकच आधार वाटला, श्री स्वामी समर्थ.
आपण पाहिलं की आज या लोकांच्यावरच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे ते खरंच एक प्रकारचं एक वेगळी छटा निर्माण झाली होती. माझ्याबरोबर शिरसाट मॅडम जोडलेले. शिरसाट ताई, काय सांगू शकाल, आजचा जो आनंद आहे खरंच आपल्या सगळ्यांच्या चेहऱ्यावरचं जे हास्य आहे काय सांगू शकाल?
श्री स्वामी समर्थ. अगोदर तर मी तुमचा एक वाक्य, जसे तुम्ही शिरसाट साहेबांना बोललेत की संपूर्ण जग जरी लॉकडाऊन असलं तरी देव कुठेही लॉकडाऊन झालेले होते. माझ्या मते देव हे सगळीकडे, जशी ही कोरोना किंवा कोविडची स्थिती होती, आता हा मी शब्द तुम्हाला म्हणजे वापरते, पण गेल्या 8 महिन्यामध्ये मी हा शब्द वापरलाच नाही. का तर ती एक अदृश्य शक्ती, जशी स्वामींची एक अदृश्य शक्ती आहे, तर माझ्या मते ती पण एक अदृश्य शक्ती होती. आणि जसं देवदेवतांनाही हे म्हणजे त्यातून वाचले नाही की त्यांना पण कुठेतरी कशाचा तरी सामना करावा लागला आणि त्यातून ते बाहेर पडले. तसंच आपल्यासाठी एक 4, 6 किंवा 8 महिन्याचा, त्यामध्ये थोडंसं 1-2 महिने लोकांचे रिलॅक्सेशनमध्ये कुणाचं काही म्हणजे भरपूर ॲक्टिव्हिटी चालू होती. आपण निगेटिव्ह विचार न करता त्या पॉझिटिव्ह थॉट्सकडे बघितलं तर खूप छान कालावधी होता तो. एक जीवनाला कलाटणी भेटल्यासारखंच झालं आहे. पण काही गोष्टी वगळता, जसं की गरिबांचे हाल झाले, कुणाचे म्हणजे अजूनही नोकऱ्या गेल्यात, तर स्वामी कृपेने मला तरी वाटतं की होईल ते. म्हणजे ज्यांचं मनोबल कमी होतं, नाही नाही, जे ज्यांचं मनोबल, माझं या निमित्ताने सांगायचं हेच की ज्यांचं मनोबल कमी होतं त्या लोकांना जास्त धास्ती यामध्ये निर्माण झाली.
आज मंदिर
पण माझी यानंतर सर्वांना हीच विनंती राहील की स्वामी समर्थ नावाचं तुम्ही नेहमी जप करा, देवदेवतांचे जेवढं तुम्ही करता येईल सेवा तेवढी करत राहतो. यामुळे तुमचं काय होईल की मनोबल वाढेल आणि अशी कोणतीही शक्ती आपल्याला कुठेही कुठे हरवू शकणार नाही. आणि आज जो आनंद होतोय तो खरंच म्हणजे पाडव्याच्या निमित्ताने ठाकरे सरकारने जो हा निर्णय घेतला तो अतिशय उत्तम आणि खूप छान, म्हणजे मनाला एक शांतताप्रिय आणि खूपच आनंद झाला आहे की आज सर्वांना मी भाऊबीज तसेच पाडवा आणि दिवाळीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देते व सर्वांना हे वर्ष सुख समृद्धी, आयुष्य, आरोग्य आणि समाधानी जीवन जगावे असे आरोग्यदायी जावो हीच स्वामीचरणी आज प्रार्थना.
आपण पाहिलं, आज आपण ह्या आज स्वामी समर्थांच्या मठाला भेट दिली, तिथल्या लोकांच्या प्रतिक्रिया ऐकल्या का? लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य होतं. खरंच लोकांच्या चेहऱ्यावरचं हास्य उडवणारा जो कोरोना होतो आणि जो कोरोनारूपी महारूपी राक्षस होता त्याचा आज कुठेतरी नाश पावल्यासारखं आपणाला वाटते. खरं पाडव्याच्या निमित्तानं आज आपण पाहिलं, शिरसाट मॅडमनी आपणाला सांगितलं की खरंच हा जो कोरोनाचं जे भय होतं ते आज सरळ स्वामी समर्थांच्या कृपेनं किंवा इतर परमेश्वरांच्या कृपेनं हे नष्ट होणार आहे असं म्हणायला हरकत नाही. 8 महिन्याच्या प्रदीर्घ काळानंतर लॉकडाऊनच्या काळामध्ये संपूर्ण कोरोनाचं जे थैमान होतं संपूर्ण जगभरात होतं आणि त्यामुळे केंद्र शासन आणि महाराष्ट्र शासनाने घेतलेला तो निर्णय होता मंदिर परिसर आणि त्याचबरोबर इतर जे धार्मिक स्थळं होती, ठिकाणं होती, त्याच्यावरती बंदी घालण्यात आली होती. पण 8 महिन्याच्या प्रदीर्घ काळानंतर पुन्हा आज या लॉकडाऊनच्या कचाट्यातून परमेश्वराला सुद्धा का सुटका झालेली दिसते. आज आपण पाहिलं जातं संपूर्ण विविध ठाणे शहरामध्ये आम्ही आज दौरा केला. ठाणे शहरामध्ये दौरा केल्यानंतर आज आपण पाहिलं जातं की खरंच लोकांचा जो उत्साह हा कसा शिगेला पोचलेला आहे. खरं पाहायला गेलं तर सोशल डिस्टन्सिंगचा उपयोग करून अतिशय चांगल्या प्रकारचं करत परमेश्वराचं आज दर्शन करतं आहे. आज पाडव्याचा शुभमुहूर्त आहे आणि त्याचबरोबर भाऊचा शुभमुहूर्त आहे. आपण पाहिलं जातं ह्या परिसरामध्ये काही माझ्याबरोबर ताई जोडलेत, आपण त्यांना विचारू शकू की ताई कशा प्रकारे 8 महिन्याचा जो काळ आहे. ताई नमस्कार, आपण कुठून आलात ताई?
नमस्कार. आम्ही लुईसवाडी ठाणेमधूनच आलो.
काय 8 महिन्याचा जो काळ आहे आपल्यासाठी कसा गेला?
8 महिन्याचा काळ आमच्यासाठी खूप कठीण होता, कारण आम्हाला जे सण वगैरे असतात ते आम्ही इथं मठात येऊन साजरे करायचो. पण ते आम्हाला या 8 महिन्याच्या काळात काही जमलंच नाही. आज आणि जेव्हा कळलं की मंदिरं सोमवारपासून सुरू होणार आहे तेव्हा खूप आनंद झाला आणि आम्ही लगेच सोमवारी स्वामींचं दर्शन करायला आलो.
खरंच आज मंदिर परिसर सगळं संपूर्ण महाराष्ट्र चालू झाल्यानंतर आपल्याला हा कोरोनावरती खरंच परमेश्वर मात करून संपूर्ण सुखमय वातावरण असं आपलं काय आपल्या भावना काय?
नक्कीच करतील <laughs> स्वामी, स्वामींच्या आशीर्वादाने नक्कीच कोरोनावर मात करणार आम्ही.
त्याचबरोबर मावशी काय सांगू शकाल, 8 महिने आपण घरीच होता, आज कशा प्रकारे आपल्याला मनस्वी समाधान वाटतं?
घरीच होतो. आज एकदम म्हणजे छान वाटलं. आज पाडव्याच्या निमित्ताने मंदिरं उघडली, त्यामुळे स्वामींचं दर्शन झालं आज.
माझ्याबरोबर काका जोडलेले आहेत, काकाही आज स्वामींचे भक्त आहेत. काका काय सांगू शकाल, आजचा जो निर्णय आहे महाराष्ट्र शासनाने घेतलेला जो निर्णय आहे याबद्दल आपण काय सांगू शकाल?
महाराष्ट्र गव्हर्नमेंटने निर्णय चांगला घेतला आहे. लोक बघत होते वाट की कधी सुरू होत आहेत मंदिरं, पण लोकांनी जरा आता सांभाळून घेतलं पाहिजे की ना गर्दी न करता वगैरे सगळं आता आपला कारण करोनाची लाट आता दुसरी येते असं पण ऐकलेलं आहे. आपले मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी सांगितलं आहे. तर त्यामुळे लोकांनी काळजी घेतली पाहिजे आणि झोंबड करून देवाचं दर्शन न घेता व्यवस्थित घेतलं पाहिजे.
सोशल डिस्टन्सिंगचा उपयोग करून
हो, सोशल डिस्टन्सिंग, आपले मास्क पर्टिक्युलरली बरेच लोक मास्क वापरत नाहीत, हे फार चुकीचं आहे. महाराष्ट्र शासनाने दिलेल्या नियमानुसार आपण सगळं केलं पाहिजे तरच आहे. नुसतं देवदेव करून चालणार नाही, शिस्तीमध्ये सगळं केलं पाहिजे असं.
8 महिन्यानंतर आज आपल्याबरोबर इकडं ह्या मठामध्ये मीठबंदरच्या मठामध्ये स्वामी समर्थांचा जो मठ आहे त्या मठामध्ये ही मंडळी आपल्याला आज खूप उत्साही दिसते. आपण पाहिलं जातं 8 महिन्याचा जो काळ होता, ताई 8 महिने आपणाला कसे गेले?
खूप खराब चाललेले, लाईक घरामध्येच होतो, अजून बाहेर जायला भेटत नव्हतं काय.
आज आपल्याला मनस्वी काय समाधान वाटतं, काय सांगू शकाल?
मनस्वी
What you feel?
Like बरं वाटतंय, मठात आलो खूप टायमानंतर.